नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निरीक्षक या पदासंदर्भाची एकशे अठ्ठ्याहत्तर पदाची जाहिरात प्रकाशित झाली. जर तुम्ही अजूनपर्यंत सविस्तर जाहिरात पाहिली नसेल तर सविस्तर जाहिरात पाहू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनल आपण पी डी एफ अपलोड केली, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कर निरीक्षक या पदासंदर्भात तुम्ही तयारी करत असताना या पदाचा नेमका सिलेबस काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला कर निरीक्षक या पदासंदर्भात चांगल्या प्रकारे मार्क्स मिळतील. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जो अभ्यासक्रम असेल कर निरीक्षक या पदासंदर्भाचा, त्या अभ्यासक्रमाविषयी सविस्तर लेक्चर सिरीजसुद्धा लवकरच सुरू करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे की कर निरीक्षक या पदासाठी म्हणजे निरीक्षक या पदासाठी, इन्स्पेक्टर या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन नेमकं काय आहे. तर ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन आहे, एनी ग्रॅज्युएशन जर तुमच्याकडे असेल, कोणतंही graduation B A, B com, B S C, त्यासोबतच तुमच्याकडे मराठी थर्टी, इंग्रजी थर्टी टायपिंग सर्टिफिकेट असेल आणि एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी निरीक्षक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता आपण समजून घेऊया की नेमका परीक्षा पॅटर्न काय. तर पहिला मुद्दा आहे की मित्रांनो, ही जी परीक्षा असेल टी सी एस या कंपनीच्या मार्फत घेतली जाणार आहे, म्हणजे टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन पेपर येणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत भरपूर सारे टी सी एस पेपर दिले असतील, त्यामुळे तुम्हाला पॅटर्न माहिती आहे. तर निवडीचा निकष पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कर निर्धारण संकलन खात्यातील निरीक्षक पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार केलेली अर्हता व शटी शर्ती पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा देणं गरजेचं आहे. तर निरीक्षक या पदासाठी तुमची एम सी क्यू टाईप म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा असेल आणि परीक्षेचा दर्जा पदवीच्या दर्जाचे समान राहील. त्यामध्ये मराठी व इंग्रजी हे तुमचं बारावीच्या दर्जाचे प्रश्न असतील आणि इतर जे प्रश्न असतील ते तुमचं पदवीच्या दर्जाचे प्रश्न असतील. आता त्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या विषयाची तयारी करायची आहे आणि कशा प्रकारचं त्या विषयाचं वेटेज असणार आहे ते वेटेज आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर पहिला विषय आहे मित्रांनो मराठी व्याकरण, एकूण दहा प्रश्न वीस गुण मराठीमध्ये असतील. टोटल परीक्षेचा तुमचा कालावधी असेल एकशे वीस मिनिटं. तर तुम्हाला मराठीची टी सी एस पॅटर्ननुसार तयारी करणं गरजेचं आहे. टी सी एस पॅटर्ननुसार तुम्ही कशा पद्धतीने तयारी करणार या संदर्भात जे बरेचसे विद्यार्थी आतापर्यंत टी सी एसचे पेपर दिले तर त्यांनीसुद्धा टी सी एसच्या पेपरचा अनालिसिस केलेला आहे. पी वाय क्यू क्वेश्चनसुद्धा तुम्हाला टी सी एसचे पॅटर्नचे मिळून जातील, ते तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. जर तुम्हाला मराठी व्याकरणासंदर्भात जर तुम्हाला स्पेसिफिक कोर्स हवा असेल तर आपलं Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी कोर्स बाय करू शकता वीस मार्क्ससाठी. त्यानंतर इंग्रजी व्याकरण असेल वीस मार्कासाठी दहा गुण असतील. यामध्ये पहा मित्रांनो, इंग्रजी व्याकरणसुद्धा तुम्हाला टी सी एस पॅटर्ननुसार करणं गरजेचं आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण असतील. आता या ठिकाणी प्रश्नाची संख्या वाढली आणि गुणाची सुद्धा संख्या वाढली. सामान्य ज्ञानासाठी पंधरा प्रश्न तीस गुण असतील. त्यानंतर अंकगणितसाठी सुद्धा पंधरा प्रश्न तीस गुण असतील, म्हणजे मराठी आणि इंग्रजीसाठी एकूण चाळीस गुण असतील. त्यानंतर सामान्य ज्ञान या पदासाठी किंवा सामान्य ज्ञान आणि अंकगणित या विषयासाठी तुम्हाला एकूण साठ गुण असतील. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे शंभर मार्क्स होतील, म्हणजे पन्नास प्रश्न शंभर मार्क या चार विभागामध्ये तुमचे होणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो विषय असेल, जो की सर्वात महत्त्वाचा आहे आणि सर्वाधिक मार्क्स देऊन जाणार आहे, तो जो सब्जेक्ट असेल तो तुमचा सब्जेक्ट असेल मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी. अठराशे अठ्ठ्याऐंशीचा तुम्हाला या ठिकाणी कायदा चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा तुम्हाला सर्वात महत्त्वाचा आहे, तोंडपाठ असणं गरजेचं आहे. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना हा कायदा अगदी सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लेक्चर सिरीज सुरू करणार आहेत. हेच या लेक्चरचं किंवा या लेक्चर सिरीजचं पहिलं लेक्चर असणार आहे. या लेक्चरच्या माध्यमातून आपण मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीची जी काही फ्रेमवर्क आहे, म्हणजे हा अधिनियम काय आहे, या अधिनियमामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वपूर्ण कोणती कलमाचा अभ्यास करणं गरजेचं आहे याची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हा अधिनियम तुमच्यासाठी का महत्त्वाचा आहे, तर तुम्हाला एकूण या चार सब्जेक्टमध्ये एकूण शंभर मार्क्स असतील आणि फक्त आणि फक्त तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी यासाठी एकाच कायद्यासाठी तुम्हाला शंभर मार्क्स असतील. त्यामुळे हा कायदा तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आपले डेली लेक्चर पाहिले, जर क्वेश्चन पेपर जर तुम्ही आपले जर डेली जर सोडवले तर तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स मिळून जातील. त्यामुळं लेक्चर सिरीज कंटिन्यू पाहत चला. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. जर प्रश्न असतील काही तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, शंभर गुणासाठी हा तुमचा कायदा असेल. आता सामान्य ज्ञानासाठी तुम्ही तयारी कशा पद्धतीने करणार, तर सामान्य ज्ञान विषयाची प्रश्नपत्रिका बृहन्मुंबई महानगरपालिकेचा तुम्हाला भूगोल करायचा आहे, ती सुद्धा आपण आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून घेणार आहेत. सामाजिक इतिहास असेल मुंबई महा महानगरपालिकेचा किंवा मुंबईचा, त्यानंतर हवामान असेल, स्थानिक वैशिष्ट्ये असतील, मुंबई महानगरपालिकेचे विविध प्रकल्प असतील, त्यानंतर मुंबई महानगरपालिकेचा जो काही अर्थसंकल्प आहे त्यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर महानगरपालिका प्राधिकारी याच्याशी प्रश्न तुम्हाला एकूण पंधरा क्वेश्चन या ठिकाणी सामान्य ज्ञानामध्ये विचारले जाणार आहेत तीस गुणासाठी. त्यानंतर मराठी व इंग्रजी व्याकरण हे जे प्रश्न असतील ते हे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी जे काही टी सी एस पॅटर्ननुसार असतील तर ते टी सी एस पॅटर्ननुसार करणं गरजेचं आहे. मराठी व्याकरण मराठीमध्ये असेल, इंग्रजी व्याकरण इंग्रजीमध्ये असेल आणि सामान्य ज्ञान, अंकगणित आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम जो आहे तो अधिनियम तुम्हाला मराठी भाषेमध्ये क्वेश्चन पेपर असेल आणि इंग्रजीमध्ये असेल क्वेश्चन पेपर, म्हणजे कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवू शकता. आता तुम्हाला अठराशे अठ्ठ्याऐंशीचा जर कायदा करायचा असेल किंवा अधिनियम करायचा असेल तर तुम्ही जर मराठीमधून करत असाल, आपण आपली लेक्चर सिरीज मराठीमधून ठेवणार आहे, त्यामुळे मराठीतूनच या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहेत. तर त्यासाठी ऑथेंटिक कोणता कायदा आहे किंवा कोणता अधिनियम आहे, तर या ठिकाणी तारीख पहा, पाच सात दोन हजार पंधराला जी आवृत्ती मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीची प्रसिद्ध झाली तर त्याचाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. इतर कोणत्याही अधिनियमाचा अभ्यास करणं गरजेचं नाही किंवा जर तुम्ही केलं तर तुमचा त्या ठिकाणी टाईम वेस्ट होईल आणि तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही पाच सात दोन हजार पंधराचा जो अधिनियम आहे तर त्या अधिनियमाचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आपल्या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या प्रकारे हे हेल्प होईल. पूर्णपणे या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला नेमकं काय करायचं या अधिनियमामध्ये ते तुम्हाला समजून येणार आहे. तर या ठिकाणी पहा, जर इंग्रजीमधून कर तुम्ही करत असाल, इंग्रजी आवृत्तीमधून करत असाल तर तुम्हाला अठरा एक दोन हजार सोळाची जी आवृत्ती आहे तर ती आवृत्ती या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तुम्हाला या परीक्षेसाठी इंटरव्ह्यू असणार नाही, म्हणजे मुलाखत तुमची असणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी अधिनियमाचं तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीचा जर अभ्यासात असाल तर मराठीची आवृत्ती आहे, तर या अधिनियमामध्ये तुम्हाला कोणकोणते कलमं करणं गरजेचं आहे, त्यांनी सिलेबसमध्ये फिक्स त्यांनी कलमं दिले आहेत तर त्याच कलमाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता एकूण जर तुम्ही जर बघितलं मराठी आवृत्ती तर जवळपास सातशे प्लस पेजेसची आहे, तर ते तेवढं तुम्हाला पॉसिबल होणार नाही. तर त्यासाठी त्यांनी काय केले, फक्त कलमं काही दिले आहेत तर त्या कलमाचं स्पेसिफिक तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. याच कलमाच्या आधारे आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून लेक्चर सिरीज घेणार आहेत, क्वेश्चन प्रश्नसंचाची असेल, त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण क्विज घेणार आहे. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आपण याच क्वेश्चनच्या आधारे किंवा या सिलेबसच्या आधारे किंवा याच कलमाच्या आधारे या अधिनियमाच्या आपण क्वेश्चन बँक तयार करणार आहे. जवळपास तीन हजार प्लस क्वेश्चन बँक तयार करणार आहेत, जे की most I M P question bank असतील ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपलं ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिलं कलम त्यांनी दिले कलम तीन, त्याची संज्ञा आणि व्याख्या तुम्हाला पाहायची आहे. त्यानंतर कलम चार महानगरपालिका प्राधिकारी, त्यानंतर कलम पाच महानगरपालिकेची रचना, त्यानंतर कलम सहा, कलम सहा ते चौतीसपर्यंत तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. निवडणूक म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक काय आहे. त्यानंतर कलम एकसष्ट महानगरपालिकेने तरतूद करावयाच्या बाबी, त्यानंतर कलम त्रेसष्ट महानगरपालिकेत स्वविवेकानुसार तरतूद करता येईल अशा गोष्टी, कलम एकशे अठ्ठावीस महानगरपालिकाच्या कराचे व भाड्याचे आकाराचे दर निश्चित करणे सर्वात महत्त्वपूर्ण कलम आहे, यावर चार ते पाच क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्यानंतर कलम एकशे एकोणतीस अर्थसंकल्प अंदाज व अंतिमरित्या अंगीकारणे हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण कलम आहे. त्यानंतर कलम एकशे एकोणचाळीस दोनशे एकोणीस प्रकरण आठमध्ये महानगरपालिकेचा कराधान असेल. त्यानंतर कलम साडेतीनशे इमारतीची उभारणी त्यात फेरफार करणे या संदर्भाची माहिती या ठिकाणी तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. कलम एकशे एकोणचाळीस ते दोनशे एकोणीसपर्यंत तुम्हाला सर्व कलम अभ्यासणं गरजेचं आहे.
कलमं या ठिकाणी तुम्हाला वाटते तेवढे सोपे नाहीत, तुम्हाला प्रत्येक बाबीला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकरणामध्ये कोणतं कलम आहे, एकूण प्रकरण किती आहेत, एकूण कलमं किती आहेत, या महानगरपालिकेचा इतिहास काय आहे किंवा अधिनियम तयार करत असतानाचा नेमका इतिहास काय आहे, हा अधिनियम केव्हा लागू झाला, केव्हा लागू करण्यात आला, या संदर्भाच्या सर्व बाबी तुम्हाला या अधिनियमामध्ये समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम चारशे त्र्याऐंशी नोटिसा वगैरे कोणी बजावणे किंवा सादर करणे, कलम चारशे चौऱ्याऐंशी परिवास्तूच्या मालकावर व इतर व्यक्तीवर नोटीस कशी बजवायची, त्यानंतर कलम चारशे पंच्याऐंशी परिवास्तूच्या मालकावर व भोगवट्यावर नोटीस कशी बजवायची, परिवास्तू म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम पंच्याऐंशी ए, त्यानंतर कलम पंच्याऐंशी शहाऐंशी ए कराची बिले व डाकेने बजावणे, त्यानंतर कलम चारशे सत्त्याऐंशी नोटिसा वगैरे सहीचा सिक्का मारता येईल, त्यानंतर कलम चारशे अठ्ठ्याऐंशी आयुक्त वगैरे निरीक्षण किंवा सर्वेक्षण या संदर्भात आहे, त्यानंतर कलम चारशे एक्क्याण्णव, त्यानंतर चारशे अठ्ठ्याण्णव, पाच पाचशे सतरा, त्यानंतर पाचशे सतरा एक, पाचशे वीस, त्यानंतर पाचशे तेवीस आणि पाचशे पंचवीस या कलमाचा तुम्हाला या अभ्यासक्रमामध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. ही कलमं तुम्हाला कमी वाटत असतील पण या कलमामध्ये उपकलमं पण भरपूर सारे असे आहेत की जे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे आणि हीच फ्रेमवर्क आहे, म्हणजे अभ्यास करण्याची जी दिशा असेल तर याच फ्रेमवर्क फ्रेमवर्कनुसार तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. याच कलमाच्या आधारे आपण सुद्धा एक बेस्ट लेक्चर सिरीज सुरू करणार आहेत. हे पहिलं लेक्चर असेल आणि याच कलमाच्या आधारे आणि या संदर्भात असतील किंवा याहीपेक्षा जर बाहेरचे प्रश्न विचारले तर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर यावं यासाठी आपण सुद्धा क्वेश्चन बँक तयार करणार आहेत. आपल्या Digital JK या आपण ॲपवर अपलोड करणार आहेत. त्यासाठी तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअरवर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. अगदी माफक दरामध्ये आपण क्वेश्चन बँक सुरू करणार आहेत आणि लेक्चर सिरीजसुद्धा असेल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल आपण डेलीचे क्विजसुद्धा क्वेश्चनच्या माध्यमातून टाकणार आहे, त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे हेल्प होईल. या बाबीचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बरेचसे विद्यार्थी मॅसेज करतो की नेमकं तुम्हाला अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्यामध्ये नेमकं काय अभ्यास आहे, सातशे प्लस पेजेसचा तो कायदा आहे, तर हे सर्व तुम्हाला बाबी करणं गरजेचं आहे. सविस्तर लेक्चरच्या माध्यमातून आपण पुढचं लेक्चर पाहूया की नेमकं या कलमाचा कशा प्रकारे वापर केला जातो, या प्र कलमावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याची माहिती आपण नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निरीक्षक किंवा निरीक्षक या पदाची परीक्षा होईपर्यंत आपल्यासोबत कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला चांगला आणि दर्जेदार कंटेंट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. Thank you. Jai.